भर दिवसा धाडसी चोरी, चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. शहादा तालुक्यातील तऱ्हाडीतर्फे जावदे गावातील घटना. चोरीच्या घटनेत आठ ते दहा लाख रुपयांचा सोनं चांदी लंपास केल्याची माहिती. गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. शहादा तालुक्यातील जावदे येथील इंद्रसिंग बुवा गिरासे हे आपल्या कुटुंबासह ग्रामदैवत कानुबाई विसर्जन मिरवणुकीमध्ये गेल्यानं घरी कोणी नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी केलाय हात साफ. म्हसावद पोलीस स्टेशन अंतर्गत जावदे गावात भर दिवसा अज्ञात चोरट्यांनी घराच्या मागील दरवाजाचं कुलूप तोडून गिरासे हे विसर्जन मिरवणूक आटपून घरी आल्यावर घराचं कुलूप उघडं दिसलं. घरामध्ये जाऊन पाहिलं असता कपाटातील वस्तू या अस्ताव्यस्त दिसल्यामुळे घरी चोरी झाल्याचं लक्षात येताच त्यांनी म्हसावद पोलीस स्टेशनला संपर्क साधलाय. घटनास्थळी म्हसावद पोलिसांसह श्वान पथक दाखल. गेल्या वर्षी देखील याच गावात जबरी चोरीची घटना घडली होती. मात्र वर्ष उलटून देखील चोरीचा तपास न लागल्यानं पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. Bedhadak Mi Marathi न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, शहादा.